ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिखली साळवीवाडी येथील स्वामी समर्थ मठाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम. गुहागर तालुक्यातील चिखली साळवीवाडी येथील श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ 40व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त 4 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेश याग, लक्ष्मी याग, दत्त याग, स्वामी समर्थांचा अभिषेक, पूजा, स्वामी समर्थ नामावलीचे होम हवन, महाआरती, भंडारा, संध्या नामस्मरण, महाआरती व इतर धार्मिक कार्यक्रम पार पडले.
स्वामीजींची पालखी मिरवणूक श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ ते श्री मारुती मंदिर चिखली गावची ग्रामदैवता श्री झोलाई देवी, श्री वाघजाई देवी मंदिर ते श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ येथून शृंगारतळी बाजारपेठमधून श्री नीलकंठेश्वर मंदिर, त्यानंतर श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठपर्यंत भव्य दिव्य ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतषबाजीत काढण्यात आली. श्री स्वामींच्या पालखीच्या मिरवणुकीवर वरुण राजाने सुद्धा पावसाचा वर्षाव केला. स्वामींच्या पालखीची सुहासनींनी अनेक ठिकाणी पूजन केलं. त्या मिरवणुकीमध्ये शेकडो भाविक सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी सर्व स्वामी भक्तांनी सहकार्य केलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.